आता बघूयात सी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. शिराळा वाळव्यासह जंगल परिसरात आढळणारा बिबट्या आता मिरज, सांगली या शहरी भागातही दिसू लागलाय. गेल्या 3 दिवसापासून मिरजेत जुन्या हरिपूर रस्त्यावर तो फिरताना रहिवाशांना दिसून आला. वनविभागाने पाहणी केली असता बिबट्याचे अस्तित्व स्पष्ट झाले. रविवारी मध्यरात्रीनंतर सांगली मिरज रस्त्यावर भारतीय रुग्णालयासमोरील रस्त्यावर बिबट्या जाताना दुचाकीस्वारांनी पाहिले. रात्रगस्तीवरील पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांनी माहिती दिली. त्यांनी माहिती वनविभागाला दिली. पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव हेही वानलेसवाडी परिसरात दाखल झाले. त्यानंतर पोलीस व वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी पहाटे 4 पर्यंत हा परिसर धुंडाळला, पण बिबट्या आढळला नाही. मिरज ते जुना हरिपूर रस्ता या परिसरातील ढोरमळा, संविधान कॉलनी, कुंभारमळा, तोडकरमळा या भागात बिबट्या रात्री फिरताना नागरिकांना आढळला आहे. शुक्रवारी रात्री संविधान कॉलनीतील एका बंगल्याच्या परिसरात बिबट्या फिरत असताना कुटुंबातील महिलेने पाहिले. परिक्षेत्र वन अधिकारी सर्जेराव सोनवडेकर, सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे, सचिन साळुंखे, वनपाल सुधीर सोनवले, वनरक्षक गणेश भोसले, प्राणीमित्र सत्यजित पाटील, किरण नाईक, दिलीप शिंगाणा आदींनी विजयनगर ते मिरज रस्त्यावर रेल्वे उड्डाण पुलापर्यंत शोध मोहीम राबवली. वालचंद महाविद्यालय परिसरात CCTV कॅमेऱ्यात तो दिसून आला. याच परिसरातील एका शेतात बिबट्याचा केसांचा पुंजकाही आढळून आला. मिरज ते जुना हरिपूर रस्त्यावर गेल्या 3-4 वर्षापासून बिबट्याचे अस्तित्व वेळोवेळी जाणवत आहे. फेब्रुवारी 2024मध्ये याच परिसरात बिबट्याचे दर्शन झाले होते. तत्पूर्वी डिसेंबर 2023मध्ये बिबट्या आढळून आला होता. या भागात ऊसाची दाट शेती आहे, त्यामुळे त्याला लपून राहण्यासाठी हा परिसर सोयीचा आहे. सध्या सर्वत्र ऊसाची तोड सुरू असल्याने तो बाहेर पडून नागरिकांच्या नजरेस पडत आहे. हा बिबट्या जंगल क्षेत्रातून आला नसून तो स्थानिक रहिवासीच असावा असा प्राणीमित्रांचा अंदाज आहे. मिरज ते वानलेसवाडी परिसरातील कुंभारमळा येथे संविधान कॉलनी परिसरात बिबट्याचे ठसे आढळले आहेत. सांगलीच्या वालचंद महाविद्यालयाच्या परिसरात सोमवारी बिबट्याचा मुक्त वावर CCTV फुटेजमधून दिसून आला. त्यामुळे या परिसरात भीतीचे वातावरण आहे. अर्थात सांगलीत वन्य प्राण्यांचा वावर शहरवासियांना नवा नाही. 2 वर्षापूर्वीही एका बिबट्याने भल्या पहाटे सांगलीकरांची झोप उडवली होती. राजवाडा परिसरात अवतरलेला बिबट्या पटेल चौकातील एका इमारतीत पत्र्याच्या आडोशाला लपला. सांगलीत कृषी उत्पन्न बाजार समितीत 3 भला मोठा गवा अवतरला होता. वनविभागाने अत्यंत योजनाबद्धरित्या त्याला पकडले. त्याची सुरक्षितरित्या चांदोलीच्या जंगलात रवानगी केली. विश्रामबागमध्येही गव्हर्नमेंट कॉलनी परिसरात 2-3 वर्षापूर्वी रात्री गवा आला होता. सांगलीवाडीत व सांगलीतील शासकीय रुग्णालयाच्या पिछाडीला त्याचा वावर दिसून आला होता. संजयनगरमध्ये 4 वर्षापूर्वी एका शाळेत सांबर शिरले होते. बचाव करताना त्याचा मृत्यू झाला होता. कुपवाड रस्त्यावर भारत सुतगिरणीजवळही एकदा सांबर दिसून आले होते. रविवारी रात्री उशिरापर्यंत वानलेसवाडी परिसरात आम्ही शोधमोहीम राबवली, पण बिबट्याचा वावर आढळला नाही. सोमवारी रात्री आमचे पथक शोध घेणार आहे.
धसवाडी तालुका शिराळा येथे सोमवारी सकाळी 8:30च्या सुमारास अचानक बिबट्या दिसल्याने गावकऱ्यांमध्येही घबराट पसरली. शाळा अंगणवाडीकडे जाणाऱ्या लहान मुलांच्या सुरक्षिततेची चिंता वाढली असून पालकांनी कसरत करून मुलांना जनावरांना वैरणीच्या गाड्यातूनच शाळेत पोहोचवले. मनीषा मारुती सागावकर आणि बाळाबाई विश्वास सागावकर या दोघी दूध घालण्यासाठी धसवाडीकडे जात असताना रस्त्यावरून बिबट्या दोघींच्या मधूनच निघून गेल्याने त्या आरडाओरडा करू लागल्या. त्यांचा आवाज ऐकून अमित विश्वास धस हे रस्त्यावर आले आणि त्यांनाही बिबट्या त्यांच्या निदर्शनास आल्याचे सांगितले. काही क्षणातच बिबट्याबाबतची माहिती गावभर सोशल मीडियावरून पसरली आणि सर्वत्र खळबळ उडाली. परिसरात चिंतेचं वातावरण आहे. या घटनेनंतर सरपंच राजारामचंद्र धस यांनी वनविभागाशी तातडीने संपर्क साधून योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली. सरपंच धस म्हणाले, जिल्हा परिषद शाळेला वॉल कंपाऊंड नसल्यामुळे आणि शाळा डोंगरालगत असल्याने विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात येऊ शकतो. त्यामुळे तातडीने संरक्षणात्मक वॉल कंपाऊंड उभारणे अत्यावश्यक आहे. सागावकर वस्तीपासून धसवाडी प्राथमिक शाळा व अंगणवाडीपर्यंतचे अंतर लांब असल्याने विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न अधिकच गंभीर बनला आहे. काही दिवसापूर्वीच परिसरात बिबट्याचा वावर दिसल्याचे ऊसतोड मजुरांनी सांगितले होते. म्हणूनच पालकांनी धोका टाळण्यासाठी मुलांना वाहनाद्वारे थेट शाळेत पोहोचवले. धसवाडी तालुका शिराळा येथे सोमवारी सकाळीच बिबट्या दिसल्याने विद्यार्थ्यांना पालकांनी चक्क वैरणीच्या गाड्यातून शाळेत आणून सोडले.